अरे या टेंभूच्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
टेंभू बंद पाईपलाईन कामातील गैरप्रकाराबाबत सुरू असलेलं आंदोलन दुसऱ्या दिवशीही चर्चा निष्फळ झाल्याने सुरूच. टेंभू योजनेच्या अंतर्गत बंद पाईपलाईनने आटपाडी तालुक्यातील वंचित गावांना पाणी देण्यासाठी मूळ आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र सध्या हे काम सुरू आहे, परंतु मूळ आराखड्यामध्ये बदल करून हे काम सुरू असल्याने दिघंची येथील शेखर रणदिवे, नवनाथ रणदिवे, बळीराम रणदिवे, अशोक पवार व राहुल बुधावले यांनी सोमवारपासून आटपाडी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये अमरण उपोषण सुरू केलं आहे. डेप्युटी इंजिनियर शिवाजी पाटील व त्यांचे सहकारी जे ई जाधव हे जाणीवपूर्वक त्यांचा व त्यांच्या भागाचा फायदा होईल अशा पद्धतीने चुकीचं काम करत आहेत. या अधिकाऱ्यांवरती अनुशासनात्मक कारवाई करावी अशी आंदोलकांची मागणी आहे. असे असताना सोमवारच्या दिवसभरामध्ये कोणीही वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी फिरकला नव्हता. उलट या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांचे कनिष्ठ कर्मचारी यांना आंदोलकांच्या भेटीला पाठवून दिले होते, परंतु आंदोलकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलायचं आहे असा पवित्रा घेतल्याने मंगळवारी वरिष्ठ अधिकारी महेश रासनकर हे आंदोलकांच्या भेटीला आले, परंतु महेश रासनकर हे भागात जाऊन वस्तुस्थिती न पाहता कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या अधिकारी आधारे आंदोलकांना चुकीची माहिती देत असल्याने आंदोलकांनी सदर अधिकाऱ्याच्या कामाबाबत नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे.
माहिती नाही आम्ही बोलतोय का?
नाही बघितलं, मी पहिलाच सांगतोय ना तुम्हाला, मी बघितलेलं नाही आहे.
काय सांगताय साहेब, चुकीचं बोलू नका तुम्ही.
यायला पाहिजे होतं ना.
चुकीचं अजिबात नाही. तुम्ही आम्हाला सांगताय अर्धवट माहिती आम्ही घेतोय आणि तुम्ही इथं विचारता आमच्या समोर आम्हाला लगेच सांगताय का समजावून?
ते बघून येतो मग, बघून या काय बघून येऊया. हे बघा, मी काही तुम्हाला असं लपवून सांगत नाही, मी तुमच्या समोरच त्यांना विचारून सांगतो म्हणून सांगतो.
काय आम्ही तुमच्या समोर पुरावा व्हिडिओ सकट ठेवलाय, फोटो ठेवले,
अरे मला सिच्युएशन तरी माहित पाहिजे.
हो सर,
तुम्हाला जर
मग घ्या माहिती करून.
मग ज्या
तुम्ही
उत्तर द्यायचं असेल
वेळेला त्याने असं केलं, ओ रणधीर अण्णा, एक मिनिट,
माहिती न करता आम्हाला अर्धवट माहिती असं कसं म्हणताय तुम्ही? आमच्या मागणी त्या आम्हाला जसं तुम्ही तिथं दाखवलं होतं त्या पद्धतीनं आम्हाला पाणी पाहिजे. तुम्ही या जाधवला आणि ते शिवाजी पाटलाला निलंबित करावे. त्यांनी ते पायपावर ठेवून चुकीचं काम केलेलं आहे आणि शिवाजी पाटलाचा संपूर्ण स्वच्छ हेतू आहे की त्याला ते या कमलापूरपर्यंत पाणी न्यायचं होतं म्हणून त्यांनी लाईनी बंद केल्या, आमचा आरोप आहे. आम्ही आज बाकीच्या मागण्या आमच्या तुम्हाला दिल्या, आम्ही मागण्या आमच्या त्या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळत असल्या तर आम्ही इथनं उठणार आहे, नाहीतर काय आम्ही इथं बसायची आमची तयारी आहे.
पहिले डिझाईन प्रमाणे तुम्ही साहेब जसं गेस्ट हाऊसला दाखवलं.
सर्वर कोण आहे?
ते
हो काय ही सर्वे करणारा जी कोण माणूस होता काय त्याला बोलवून घ्या.
ह्याला सर्वे कोणी केलेला नाही आहे. हा टोपोशीट वरनं काढलेले नकाशे आहेत साहेब, याला कुठं लेवल नाही, काय नाही, काय नाही.
मग हे मग हे कुठून आलं? मग तुम्ही लेवल नाही तर मग तुम्ही एवढ्या दोन हजार लोकात प्रेझेंट कसं काय केला?
आपण डी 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 त्यावेळी आमदार साहेब आमदार साहेबांनी सांगितलं म्हणून दाखवलेलं आहे मी ते.
काय केलं आमदार साहेबांनी? काय म्हणलं का तुम्ही? काय तर लोकांची दिशाभूल करा.
त्यावेळी टेंटेटिव्ह होतं.
साहेब, तुम्ही आम्ही
ही
तुम्ही
तेव्हा विचारलं होतं.
दोन वर्षापूर्वीची घटना आहे.
तिथं सांगितलं होतं, तुमची सगळी माणसं यातली बरीच कर्मचारी तिथं होती. ती स्वतः शिवाजी पाटील मध्ये मी स्वतः तिथं प्रश्न उपस्थित केलता.
मी पण होतो ना, मी कुठं नाही म्हणतोय.
मी स्वतः तिथं मागणी केलती, मला तिथं उंबरगावला पाणी पाहिजे म्हणून.
तर मला तिथं तुम्हाला जिथं पाहिजे तिथं लाईन देतो म्हणून सांगितलं होतं.
आम्ही हो साहेब, आम्ही तुम्हाला त्यावेळी पण विचारलं होतं.
हे तुम्ही स्वतः आलता का नाही मला तिथं मी कुठं लाईन माझी पाहिजे बघायला आलते.
मीच विचारलं होतं तुम्हाला की उंबरगावला ह्या लाईनमधनं पाणी जाऊ शकतंय का, तर तुमचा शब्द काय होता?
आम्हाला ह्याप्रमाणे आम्हाला पाणी पाहिजे. शिवाजी पाटला गावाला पाणी न्यायसाठी सगळा आटापिटा जरी असला तर आम्हाला ती काय मान्य नाही.
शिवाजी पाटील हा डेप्युटी इंजिनियर आहे. काय त्याच्या त्याच्या सांगण्यावरनं अख्खं डिपार्ट.
तेव्हा त्यानं काय केलंय, कोण त्याला कुठे बघा कसं कसं शिजलंय आम्हाला माहिती आहे सगळं, आम्हाला ते काय बोलायचं नाही.
हा मग ठीक आहे. आता या गोष्टी तुम्हाला या गोष्टी सगळ्याच तुम्ही जर न ऐकून न घेता करणार असाल ठीक आहे, चालेल.
हा राहू द्या, तुम्हाला नसतं तो राहू द्या, तुम्ही सांगू नका.
मी आमचा रिपोर्ट देतो, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करू.
हा द्या तुम्ही तुमचं आमचं नकाशा घेऊ नका.
हा, या.
अरे या टेंभूच्या मगरूर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय,
अरे या टेंभूच्या मगरूर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय,
अरे कोण म्हणत देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या टेंभूच्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.